दानोळीत लोकशाहीच्या प्रचारात सौहार्दाचा क्षण. दानोळी मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना धनवडे यांचा आशीर्वाद. दानोळी जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघात महाविकास आघाडी आणि राजर्षी शाहू विकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत रंगत असतानाच प्रचारादरम्यान एक वेगळाच राजकीय क्षण अनुभवायला मिळाला. जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती महादेवराव धनवडे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी पुढाकार घेतला. महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ नंदिनी संदीप कांबळे व पंचायत समिती उमेदवार सौ दीपाली सुनील होगले या कार्यकर्त्यांसह दानोळी परिसरात होम टू होम प्रचार करत होत्या. यावेळी दुचाकीवरून जात असलेल्या महादेवराव धनवडे यांना उमेदवारांनी थांबवून त्यांचा आशीर्वाद घेतला. हा आशीर्वाद मोठा आहे असे म्हणत उमेदवारांनी धनवडे साहेबांच्या पाया पडून नम्र अभिवादन केले. यावेळी धनवडे साहेबांनीही शंभर टक्के शंभर टक्के असे म्हणत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. या क्षणामुळे परिसरात एकच हास्य आणि चर्चेचा विषय निर्माण झाला. दानोळी मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध राजर्षी शाहू विकास आघाडी अशी मुख्य लढत होत आहे. दानोळी हा मतदारसंघ जरी राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जात असला तरी येथील राजकीय नेते प्रत्येक निवडणुकीतील बदल, पक्षाची भूमिका आणि लोकशाही मूल्ये लक्षात घेत संवादातून हा लोकशाहीचा उत्सव साजरा करताना दिसतात. विशेष म्हणजे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी महादेवराव धनवडे यांची उपस्थिती होती आणि त्यांनी त्या आघाडीच्या उमेदवारासाठी प्रचारात सहभाग घेतला होता. त्यानंतर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी घेतलेला हा आशीर्वाद आणि धनवडे साहेबांचे शंभर टक्के उद्धार उद्गार यामुळे धन दानोळीच्या राजकारणात सौहार्दाचा संदेश दिला गेला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.